अक्कलकोटच्या पहिल्या पार्टमध्ये आपण पाहिलं मुंबई ते अक्कलकोटचा प्रवास आपण कशा प्रकारे करतो आणि पार्ट 2 मध्ये आपण पाहणार आहोत की अक्कलकोटच्या भक्त निवासामध्ये कशा पद्धतीचे रूम असतात, त्याचे चार्जेस काय असतात. तर आपल्या मोबाईलची स्क्रीन आत्ताच फुल करून घ्या. इथून आपण पार्ट 2 सुरू करतोय.
I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left.
अक्कलकोटमध्ये अक्कलकोट भक्त निवासातच का राहावे याचं कारण अक्कलकोट भक्त निवास तुम्हाला एक अविस्मरणीय आणि आनंदमय अक्कलकोट यात्रेचा अनुभव देईल, जिथे आपण श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपा आणि आशीर्वादाचा आनंद घेऊ शकतो. तर इथे या भक्तनिवासामध्ये आपल्याला एकदम बेसिक रूम मिळतात, ते सुद्धा फक्त ६०० रुपयांमध्ये. हो, ६०० रुपयांमध्ये 3 जणांसाठी आपल्याला इथे 3 बेड मिळतात. एक्स्ट्रा तुम्हाला जर गादी वगैरे हवी असेल तर ती इथे अवेलेबल होत नाही, पण तुम्हाला ६०० रुपयामध्ये एकदम बेसिक रूम इथे अवेलेबल होतात. आणि जर तुम्हाला AC किंवा नॉन AC deluxe room हवे असतील तर मग त्यासाठी आपल्याला तिथे जावं लागेल. म्हणजे तो ई ब्लॉक आहे आणि हा ए ब्लॉक आहे. हा ए ब्लॉक आहे आणि तिकडे ई ब्लॉक आहे. इथे उपहारगृहसुद्धा आहे, तर मग ते सुद्धा मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवणार आहे.
No, I don't want no rest. Echoing around these walls, fighting to create a song. I don't wanna miss a beat. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on.
आणि इथे आपल्याला ६०० रुपयांमध्ये 3 बेडचा अटॅच रूम मिळतो. इथे भक्तनिवासाचं उपहारगृह सुद्धा आहे, ते सुद्धा आपण पाहूया. सकाळी चहा नाश्ता असतो?
हो, सकाळी पहाटे 4पासून उघडं असतं. 4:30ला चहा मिळतो.
हां.
त्याच्यानंतर 6 वाजल्यापासून नाश्ता असतो.
आणि चहा नाश्ता कितीपर्यंत मिळेल, किती रुपयाचा मिळेल?
11 वाजे 20 रुपये, 30 रुपये.
चहा नाश्ता आहे तो 20 किंवा 30 रुपयांमध्ये आणि जेवणाची थाळी 120 रुपयांमध्ये आहे, अनलिमिटेड.
120 म्हणजे अनलिमिटेड.
8:30 वाजता ते सुरू होतं.
दुपारी 12 ते 3 असते, संध्याकाळी 8च्या नंतर 11 वाजेपर्यंत.
अच्छा, चालेल, thank you.
The highways and on and on we'll go. Hold me close till I get up. Time is barely
सध्या मी आहे श्री वटवृक्ष Swami maharaj देवस्थान अक्कलकोट भक्त निवास येथे. तर इथे असे 2 भक्त निवास आहेत. हा ई ब्लॉक आहे आणि तिथे सुरुवातीला सी ब्लॉक आहे. तर मग इथे प्रत्येक फ्लोअरवरती 17 रूम आपल्याला पाहायला मिळतात.
Through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun
इथे नॉन AC रूमचं भाडं 1500 रुपये आहे आणि AC रूमचं 2000 आहे. एक्स्ट्रा बेड आपल्याला 200 रुपयांमध्ये मिळतो आणि इथे गरम पाणी 5 ते 7:30मध्ये आपल्याला गरम पाणी मिळतं. अशा प्रकारे प्रत्येक माळ्यावरती इथे 14 रूम आहेत. हे रूम नंबर 14, हे 3, हे रूम नंबर 13. सध्या मी इथे राहण्यासाठी थांबलेली आहे. इथे पिण्याच्या पाण्याची सोयसुद्धा आहे. अशा प्रकारे इथे ॲक्वागार्ड लावलेला आहे आणि इथे आपल्याला पाणी अवेलेबल होतं.
On and on we'll go, through the
प्रत्येक माळ्यावरती अशा प्रकारे आपल्याला 14 रूम अवेलेबल होतात. तर सध्या हे रूम लॉक आहे, हे सुद्धा लॉक आहे. म्हणजे असे इथे बरेचसे रूम खाली आहेत, पण हे सीझन वाईज भरलेले असतात. आता सध्या उन्हाळा आहे आणि त्याशिवाय की इथे एक्झामसुद्धा सुरू आहेत मुलांचे मार्च एप्रिल ह्या महिन्यादरम्यान. त्याच्यामुळे इथे सध्या बरेचसे रूम खाली आहेत आणि तेवढी अशी गर्दी नाही आहे. नाहीतर गर्दी असताना हे सर्व रूम फुल असतात, म्हणजे आपल्याला रूमसुद्धा अवेलेबल होत नाही. अशा प्रकारचे रूम आपल्याला भक्तनिवासामध्ये अवेलेबल होतात. अक्कलकोट यात्री निवास स्थानमध्ये आपल्याला यात्री निवास 1 आणि यात्री निवास 2 अशा प्रकारे यात्री निवास 1 मध्ये 3 मजली इमारतमध्ये मोठे 18 हॉल्स असून 66 खोल्या आहेत. यात्री निवास 1 मध्ये 5000 स्वामी भक्त आराम करतील अशी क्षमता असलेली व्यवस्था इथे आहे.
And we'll grow in number, fueled by them to see the horizon.
आणि यात्री निवास 2 मध्ये ही इमारत यात्री निवास 1 इमारतीच्या शेजारी असून श्री शमी विघ्नेश्वर गणेश मंदिरासमोर आहे. या इमारतीमध्ये 106 खोल्या असून ही इमारत 3 मजली आहे आणि इमारतीत 18 AC room म्हणजेच प्रत्येक मजल्यावरती 6 खोल्या आहेत.
We'll go through the wastelands, through the
अक्कलकोटची भूमी ही स्वामींच्या वास्तव्याने पुनीत झालेली आहे. सोलापूरहून स्वामीजी अक्कलकोटला आले ते शेवटपर्यंत अक्कलकोटमध्येच राहिले. हजारो भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारे स्वामी आजही इथे आहेत अशी भक्तांची पूर्ण श्रद्धा आहे.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us.
इथे आपल्याला श्री स्वामी समर्थ जीवन चरित्र भित्तिशिल्प सुद्धा पाहायला मिळतं.
What's left?
परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज इसवी सन 1856 मध्ये अक्कलकोट इथे प्रकट झाले. त्यावेळी इसवी सन 1857च्या स्वातंत्र्य युद्धानंतर इंग्रजांच्या पाशवी गुलामगिरीखाली भारतीय जनता चिरडून गेली होती. असंख्य वीरांना भारत मातेच्या स्वातंत्र्याचे संरक्षण करताना इंग्रजांच्या मनुष्य छळाला बळी पडावे लागले. लोक आर्थिकदृष्ट्या दुर्बळ, धार्मिकदृष्ट्या अवमानित झाले होते. अशा खडतर प्रसंगी श्री स्वामी समर्थांनी 22 वर्षांच्या वास्तव्यात लोकांचा गेलेला आत्मविश्वास परत आणून त्यांच्यामध्ये आध्यात्मिक पात्रता व आत्मविश्वास प्रस्थापित केला आणि विश्व संचालनाचे कार्य तिथून सुरुवात केले.
On we'll go. Finding life along the way, melodies we haven't played.
अक्कलकोटमध्ये असलेले राहण्यासाठी यात्री निवास आणि भक्त निवास हे अक्कलकोट अन्नछत्रमार्फत तयार करण्यात आलेले आहे. आणि अक्कलकोट अन्नछत्रेमध्ये आपल्याला दररोज 2 वेळचा इथे महाप्रसाद सुद्धा उपलब्ध होतो आणि तेवढ्याच नित्यनियमाने सर्व भक्त दान सुद्धा करतात आणि सेवा सुद्धा करण्यासाठी इथे येतात.
We'll go through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go.
मंदिर परिसरात इथे आपल्याला खाण्यासाठी बाहेर सुद्धा बरेचसे स्टॉल अवेलेबल होतात, जिथे आपल्याला इडली, डोसा, मेंदूवडा अशा प्रकारचं स्ट्रीट फूड इथे आपल्याला मिळतं.
And we'll grow in number, fueled by them to see the horizon, turn us to thousands. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go,
अजून अशा Informative आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूलाच असलेली बेल आयकॉनसुद्धा ऑन करा, जेणेकरून व्हिडिओ अपलोड केल्यावरती पहिली Information तुमच्यापर्यंत पोहोचेल.